Maharashtra live news मध्ये आपले स्वागत आहे. भंडारा नगरपालिकेच्या निवडणुकाचा जोर कालपासून वाढलेला आहे. प्रत्येक उमेदवार आता आपापल्या वार्डात, प्रभागात मतदारांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. अशातच आपण महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या वतीने चालता चालता उमेदवारासोबत २ प्रश्न आपण या ठिकाणी घेऊन आलो आहोत. आपल्यासोबत यावेळी प्रभाग क्रमांक 2 चे उमेदवार आहेत हिमांशू मोहरकर. दादा, काय सांगाल, काय तुम्ही पहिल्यांदा निवडणूक लढून राहिलेत, काय तुम्ही लोकांसाठी रस्त्याच्या विकासात्मक कामासाठी काय तुम्ही योजना आखणार आहात?
रस्त्याच्या विकासात्मक कामासाठी आपल्या आमदार निधी बघून एवढे कामं आपण करू शकतो आणि आज जी सरकार योजना भरलेली आहे हे यांचं आपल्याला भर आहे. तर हे भर आम्ही विधानसभेमध्ये आमदारामार्फत, आमचे चरणभाऊ वाघमारे आहे यांच्यामार्फत मांडून या रस्त्याची दुरुस्ती करणे किंवा नूतनीकरण करणे याच्याकडे आम्ही गांभीर्याने लक्ष देऊ.
रस्त्याकडे आम्ही गांभीर्यानं लक्ष देणार असं हिमांशू दादांचं मत आहे. त्यांना सध्या थोडंसं प्रकृतीच्या अस्वस्थतेमुळे बोलण्यास त्रास होतो. दादा, तरी पुन्हा एकदा एक प्रश्न आपल्यासोबत घेतो. आता आपल्याकडे जे नाले आहेत, नाल्यांचा उपसा वेळोवेळी केला जातं का? आणि नाल्यांचा उपसा जर केला नसेल तर लोकांचं आरोग्य धोक्यात येतं, कसं तुम्ही याच्याकडे पाहता?
राहिलं आरोग्य, आरोग्य ही सर्वात प्राथमिक गरज आहे लोकांची. आरोग्य आणि शिक्षण यावर आपला समाज टिकून आहे. आज महात्मा फुले, सावित्रीबाई, बाबासाहेबांनी शिकाल तर वाचाल यावर आपण चालतो. शिक्षण हे आपले येणारी पिढी घडवणार आहे आणि आरोग्य, त्यांचं आरोग्य चाललं तो व्यक्ती घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी दोन पैसे कमवू शकेल. यावर विशेष भर घेऊन मी प्रयत्न करीन की आरोग्य आणि शिक्षणावर महत्वाच्या भूमिका घेऊन एक उभारण्याचा मी प्रयत्न करीन आणि याचा दर्जा वाढवण्याचा मी नक्की प्रयत्न करीन.
आरोग्य आणि शिक्षणावर ते प्रयत्न करणार आहेत. आपल्यासोबत दुसरे उमेदवार आहेत, ताई दीपाली पाठक ताई आपल्यासोबत आहेत. दीपाली ताई, काय सांगाल, तुम्ही पहिल्यांदाच ही निवडणूक लढता आहे, महिला बचत गट मोठ्या प्रमाणावर शहरात आहेत, काय तुम्ही महिलांच्या माध्यमातून तुमचं करणार आहेत काम?
आम्ही महिला बचत गटाच्या मार्फत ज्या आपल्या नगर परिषदेअंतर्गत ज्या काही त्यांच्यासाठी योजना येतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत्या करण्याचा सर्वप्रथम प्रयत्न करू. तसेच बचत गटाच्या मार्फत त्यांच्या आर्थिक गरजा, त्यांच्या जे काही कर्ज बँकांद्वारे त्यांना ज्या कर्जाच्या हे येतात ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना प्रत्येक महिलेपर्यंत ज्या ज्या या योजना येतात त्या प्रत्येक महिलेपर्यंत घरोघरी गेल्या पाहिजे याची प्रकर्षाने काळजी घेऊ.
मोठ्या प्रमाणावर शहरामध्ये रस्ते खोदलेले आहेत आणि अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे ही एक मोठी समस्या या ठिकाणी रस्त्यांवर पाहायला येते. ताई, कशी ही समस्या तुम्ही सोडवणार आहात?
आम्ही आमचे माजी आमदार चरणभाऊ वाघमारे, आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वात, तसेच श्री मधुकर चौधरी आमच्या शहराचे, आमच्या पक्षाचे शहराचे शहर अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभागाच्या तसेच आमच्या माधुरीताई चौधरी या आमच्या पक्षाच्या नगराध्यक्ष उमेदवारीचे नगराध्यक्षासाठी उमेदवार म्हणून उभ्या आहेत. तर मी सगळ्या मतदार बंधू भगिनींना विनंती करते की आम्हाला जास्तीत जास्त संख्येने निवडून आणून दिलं तर आम्ही नक्की यांच्या नेतृत्वाखाली आपले सर्व गोष्टींच्या सर्व समस्यांचे निराकरण करू.
समस्या निवारण.
चालता चालता २ प्रश्नामध्ये उमेदवारांनी अत्यंत चांगले विश्वासजनक शब्द या ठिकाणी जनतेला दिलेले आहेत. शशिकांत भोयर, Maharashtra live news, प्रभाग क्रमांक 2, भंडारा.